सोलापूर महानगरपालिका सोलापूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती दोन हजार पंचवीस या सर्वंट सोशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शेषराव शिरसट आणि कर्मचारी अधिकारी यांच्या वतीने दिनांक सोळा तीन दोन हजार पंचवीस रोजी इंद्रभवन सोलापूर महानगरपालिका येथे माजी अध्यक्ष पद्मावती इंगळे कांबळे व मान्य सौ वंदनाताई कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावर्षी अध्यक्षपदाचा मान सौ आणि अंजली काकडे यांना मिळाला. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवर म्हणून डॉक्टर सुहासिनी वाळवेकर आणि डॉक्टर संजीव मुरुमकर साहेब, क्रांती युनियनचे अध्यक्ष लिंबराज जेठीथोर उपस्थित होते. दोन हजार पंचवीस चे नूतन पदाधिकारी: अध्यक्ष अंजली काकडे, उपाध्यक्ष रवींद्र सर्वगोड, श्रीकांत भंडारे, खजिनदार सतीश नागटिळक, सह खजिनदार दत्ता मस्के, ऑडिटर वनिता साठे, सचिव हेमलता टोनपे, कार्याध्यक्ष सचिन आवारे, कार्यक्रम प्रमुख शीलरत्न दुड्डे, प्रमुख सल्लागार उत्तम कसबे, बाळासाहेब गोतसुर्वे, सुनील भालेराव, शुभम रणखांबे, उमेश गायकवाड, अजय जाधव, केतन सुरोसे, गणेश गायकवाड, उमेश वाघमारे, परवेज शेख, दीपक उबाळे, संजय कटरमल, आकाश दुपारगुडे, आदित्य माशाळकर, सिद्धेश्वर डोळसे, प्रीती शिरवळकर, क्षमा डबीर, मनीषा ठाकूर, संगीता गुरव, संगीता वैद्य, कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेतील ज्या कर्मचाऱ्यांची मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर, सामाजिक राजकीय उद्योगात मोठे झाले व स्थिरावले अशा आदर्श माता पितांचा सत्कार संस्थेच्या वतीने दिनांक चौदा चार दोन हजार पंचवीस रोजी माननीय आयुक्त, माननीय अतिरिक्त आयुक्त, माननीय मुख्य लेखापाल, माननीय उपायुक्त, माननीय सहाय्यक आयुक्त यांच्या हस्ते प्रशासकीय इमारत इंद्रभवन येथे होणार आहे. तरी सर्वांनी दिनांक पाच चार दोन हजार पंचवीस पर्यंत संस्थेच्या खालील पदाधिकारी संस्थेच्या खालील पदाधिकाऱ्यांकडे नावे नोंदवावीत. शेषराव शिरसट, संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास ऐंशी झिरो आठ एक्केचाळीस. शीलरत्न दुड्डे शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव झिरो नऊ झिरो सात. शुभम रणखांबे शहाण्णव झिरो सात अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव दहा. सुजित काळे अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणपन्नास चौसष्ट झिरो आठ. अमोल सावंत सत्त्याण्णव सहासष्ट चौदा पासष्ट झिरो एक. लिंबराज जेटीठोर ब्याण्णव सव्वीस अठ्ठावन्न अठ्ठ्याऐंशी पंचवीस या नंबरवरती नावे कळवावीत.
आज इथं आपण सर्व सर्व परिवाराच्या वतीनं मीटिंग आयोजित केलेली आहे. या मीटिंगला आवर्जून उपस्थित असलेले माननीय सोलापूर महानगरपालिकेचे प्रथम आरोग्य निरीक्षक, महिला आरोग्य निरीक्षक म्हणून ज्यांनी काम केलं ते आमचे वंदनाताई कांबळे मॅडम, तसेच सोलापूर महानगरपालिकेचे दुसरे आमचे आरोग्य निरीक्षक माननीय अंजलीताई काकडे मॅडम, तसेच आमचे दुसरे सिस्टर टोनपे मॅडम आणि पल्लवीताई कांबळे मॅडम, तसेच आमचे ठाकूर मॅडम असतील, साठे मॅडम आणि सर्व आपला हा परिवार. आपण प्रतिवर्षी या माध्यमातून सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याच्या वतीनं प्रतिवर्षी आपण जयंती साजरी करतो. या जयंतीच्या माध्यमातून सामाजिक काम देखील आपलं मोठ्या प्रमाणात असतं. याचं कारण म्हणजे जयंती उत्सव साजरा करणं आणि त्या माध्यमातून कर्मचाऱ्याच्या निधीतून जे आपण वर्गणीच्या स्वरूपात किंवा पैशाच्या रूपात जी वर्गणी गोळा करतोय, त्या वर्गणीतून आपण जे सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचारी आहेत आपल्या कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही, परंतु वेळ न देता देखील त्या कर्मचाऱ्यांचे मुलं डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील किंवा उद्योगपती असतील, अशा कर्मचाऱ्याच्या पाल्यास आदर्श माता-पितांचा आपण सत्कार दरवर्षी या माध्यमातून देत आलेलो आहोत. तसेच आपण समता सैनिक दल जे प्रति प्रत्येक वर्षी इथं सलामीसाठी येतं, त्यांची चहाची नाश्त्याची सोय आपण जयंतीनिमित्त इथं प्रत्येक वर्षी करतो. तसेच सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित येऊन मोठ्या प्रमाणात दरवर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, बसवेश्वर महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, असं सर्व कर्मचारी मिळून गुण्यागोविंदांना प्रत्येक वर्षी या महामानवाच्या जयंती उत्सव सर्वांच्या माध्यमातून साजरी करत आहोत. तर एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त यावर्षी देखील आपण एक संकल्पना आखली की या जयंतीच्या माध्यमातून सामाजिक काम देखील आपल्या हातातनं झालं पाहिजे आणि नूतन पदाधिकाऱ्यांची निवड आणि पुढचा या जयंतीनिमित्त काय करायचं या चर्चाकरिता आजची ही मीटिंग आयोजित केलेली आहे. तरी मी जे अंजलीताई काकडे मॅडम हे सर्व सिस्टरना विनंती करतो की त्यांनी येऊन महामानवाच्या प्रतिमेस पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात करावी अशी विनंती करतो.
मेवना काय दोन दिवसांनी देतो, उद्या देतोय दहा आणि पुन्हा फिरते कोणासाठी घेता ते नंबर पूर्ण नंबर ती पंधरा दिवस.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया. स्वच्छतेची सवय लावून घेऊया. शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग. रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.